नमस्कार मी कीर्ती गायकवाड स्वागत आहे आपलं आय न्यूज ट्वेंटी एट मध्ये चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी खुबाळा येथे वृक्षारोपण गट ग्रामपंचायत खुबाळा येथे महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार ग्राम हमी योजने अंतर्गत वृक्षारोपण कार्यक्रम घेण्यात आला या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून सावनेर सभापती माननीय गोविंदरावजी ठाकरे हे होते तर प्रमुख अतिथी म्हणून गट विकास अधिकारी मनोज कुमार विरुडकर पंचायत समिती सदस्य गणेश जी काकडे हे होते तर प्रमुख पाहुणे म्हणून सरपंच अश्विनी यादव ठाकरे सचिव अंकित डांगे उपसरपंच विजय माजी सरपंच यादव ठाकरे हजर होते यावेळी ग्रामपंचायत कार्यालया अंतर्गत लावलेल्या वृक्षारोपणाला पाणी मिळावे या उद्देशाने ग्रामपंचायतने शेततळी निर्माण करत आहे हे शेततळे नवनिर्वाचित सभापती गोविंदा ठाकरे यांनी तात्काळ मंजूर करून दिले याबद्दल त्यांचे ग्रामपंचायत तर्फे स्वागत सुद्धा करण्यात आले तसेच या शेततळ्याचे भूमिपूजन सुद्धा सभापती यांच्या हाताने करण्यात आले हा कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता सदस्य कपिल खुबाळकर संदीप वाडकर कुणाल वानखडे सुनंदा शेंडे शारदा शेंडे सुजाता गजभिये भारती गोडसे खुशाल खुबाळकर उत्तम बलवीर वानखडे सूरज शेंडे गुणवंता ठाकरे व गावातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकर सावनेर तालुका ची रिपोर्ट